सरकारचीच गरज आहे, कारण बेरोजगारी महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तरुण पोरं आता या सरकारचं काही ऐकायला तयार नाहीत. आमची महाराष्ट्रातली महागाई प्रचंड वाढलेली आहे, सामान्य माणसं ऐकायलाच तयार नाही आहेत. महिलांच्या वरचे अत्याचार गंभीर झालेले आहेत, सामान्य लोकांना विश्वासच राहिलेला नाही या सरकारच्या कायदा व सुव्यवस्थेच्या हँडलिंगवर. त्यामुळे हे सगळे प्रश्न इश्यू ऍड्रेस करण्यासाठी सव्वा लाख कोटीची घोषणा काल झाली. मोठमोठे प्रोजेक्ट जाहीर करायचे, टेंडर काढायचे, मी मगाशी सांगितलं तसं हे सगळं हे प्रचंड गोंधळ आणि गैरव्यवहाराचा मार्ग अवलंबलेला आहे या लोकांनी. आणि महाराष्ट्रातल्या जनता हताशपणाने बघते, कारण यांची निर्मितीच या सरकारची ही भ्रष्ट मार्गाने झालेली आहे. दोन मराठी माणसांनी, मराठी नेत्यांनी, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय पवार साहेबांनी निर्माण केलेले पंचवीस चाळीस पन्नास वर्ष चालवलेले पक्ष फोडण्याचं पाप या सरकारमध्ये बसलेल्यांनी केलंय. त्यामुळे महाराष्ट्रातली जनता हताशपणाने हे सगळे यांचे व्यवहार बघते. त्याचं प्रायश्चित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळल्यामुळं आता शंभर टक्के होईल असा माझा विश्वास आहे.